Thank you.
Thank you so much.
आणि छान सजावट केली.
आणि ते पण लोकांना इतकं सुंदर पण तुम्ही देताय, त्याबद्दल तुमचे आभार.
नाही नाही, खरोखर खूप सुंदर आहे. जसे दिसतात तसेच आहेत.
मुरक मुरक.
नमस्कार नमस्कार मंडळी, कुठे आलो आपण?
नमस्कार. आज आपण एक नवीन जागेत आलेलो आहे, मन्नतच्या जवळ,
मन्नत, शाहरुख खानच्या बंगल्याजवळ. आणि कुठे चाललोय आपण?
Mount Mary.
Mary church.
हा, खूप उशिरा झालाय. बेलापूरवरनं ट्रेन पकडून आलो आणि आणखी आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबरही भेटले. ते एक वर्ष आधी आले होते आपल्या इकडे, त्यांनी पण ओळख दाखवली. आणि आता डायरेक्ट आलोय आपण मन्नत. शाहरुख खान आला बघा बसमध्ये. हे बघा, शाहरुख खानची बस आली.
बसमध्ये.
आता सर्वजण उतरतील इथे. या गेट समोर काय उभे आहेत, तर नावाजवळ उभे राहा, नाहीतर माहिती कसं पडणार मन्नतला आलंय.
आपण इथे उभे राहू.
हे गेट तर आपल्या घराला पण आहे.
अरे आपण मन्नतलाच आलोय, पण आपण ज्याच्यासाठी आलोय तिथे तरी चल.
अरे इकडे नाही आहे मन्नत, इकडे आहे मन्नत. हा राहा, उभे राहा.
तुझं मन्नत तर पुरं झालं ना?
तर बघा, आलो आपण शाहरुख खानच्या घराच्या बाहेर, बंगल्याच्या बाहेर, मन्नत मध्ये डायरेक्ट. हा झाला खुश?
जाऊया. झालं. तू खुश?
हा चला आता.
तू खुश? तुला मी तू
मी काय, मी थोडी शाहरुख खानचा फॅन आहे. हा, ही अनाया फॅन आहे शाहरुख खानची.
तू फॅन आहे.
मग तू कोणाची फॅन आहे?
मी तुझी.
हा बोल, प्रणित कोहलीची फॅन आहे.
हा, मी प्रणित कोहलीची फॅन आहे.
Thank you.
Welcome.
Umisha, तू कोणाची फॅन आहे? हा, अनायाची. बापरे. आणि अनाया शाहरुख खानची फॅन आहे.
आणि अनाया,
मग शेवटी शाहरुख खानच ग्रेट झाला आपल्यामध्ये. हे बघा, शाहरुख खानच्या बंगल्याच्या बाजूनच आपल्याला सरळ सरळ जायचं आहे.
अगर असा आहे तर मी पण डॅडूची फॅन आहे.
हा, तर शाहरुख, तर मी उषाचा फॅन आहे.
तू कोणाची फॅन आहे?
म्हणजे उषा कंपनी आहे त्याचा फॅन आहे. <laughs> उमाच्या आईचं नाव पण उषाच आहे ना.
हो.
हा, तर बंगल्याचं काम चालू आहे, नाहीतर शाहरुख खान नेहमी बाहेर येऊन हात तरी दाखवतो. आजपर्यंत कधीच असं नाही केलं ना. पण आता तो हा
हो, प्रणित कोहलीला स्पेशली.
हा, ते आमचे फॅन आहे.
<laughs> पण कारण ते आमचे फॅन आहे.
हा,
पण आता घराचं काम चालू आहे म्हणून कुठेतरी दुसऱ्या इथे शिफ्ट झाला असेल.
जास्त
हे बघा. आणि कधी कधी Fishing ला पण जातो. हे बघ, मच्छीमारीच्या नेटी पण लावल्यात त्यांनी.
<laughs> तुला येऊन मारेल तू.
यांचा बोटला होता ना भूमिशा पहिला शाहरुख खानचा. तर बंगल्यावरनं डायरेक्ट आलोय बघा आपण चर्च जवळ आहे ना, एकदम शॉर्टकट.
हो हो,
हा, आणखी एक एंट्री आहे जिकडनं स्टेअर्स जातात, तिकडनं जर येत आहे तर पूर्ण चालत यायला लागते ना भूमिशा. हा, तर शाहरुख खानचा बंगला लक्षात ठेवा, त्याच्या बाजूनी तुम्ही आरामात तिथे 2 मिनिटामध्ये पोहोचू शकता.
येस.
बघूया जायला भेटते का आपल्याला. चला तर आपण मंदिरात जातो भूमिशा. आपल्याला काय नारळ हार वगैरे घेऊन जातो ना. इथे बघा कॅन्डल्स, हार पण आहेत, पण कॅन्डल वगैरे घेऊन जातात.
हां, आणि जे काही तुम्हाला पाहिजे तशा शेपमध्ये कॅन्डल मिळतात ना.
ऑफरिंग्स असतात, ऑफरिंग. हां, म्हणजे घराचा असेल, कोणाला काही आजारी असेल.
हां, घराचा आहे तर घराचा, हां घराचा असेल तर घराचा, मुलाचा असेल मुलाबालांचा तर त्यासाठी पण आहे. सर्व काही आहे बघा. पण आता गेट बंद होते म्हणून घाई आहे. चला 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 चला, कुठे घुसतं ते? होईल दर्शन होईल. भूमिशा, भूमिशाच एके मनाने आले. हां, तिच्यासाठी दर्शन झालं पाहिजे आपल्या मोत माऊलीचं.
मी पण खूप ट्रेनमध्ये स्ट्रगल करून आली.
चला चला,
अनया इधर आ.
आणि प्रे कर. Happy birthday mamma Mary.
Mama.
हो हो हो, Uran Karanjekar.
तुमचे ब्लॉग्स बघतो हा sir.
Thank you thank you. हां, thank you thank you ओळख दाखवण्यासाठी.
आम्ही इकडे कामाला आहे.
Anaya.
अच्छा, कामाला
या ना इकडे, या ना, या
ही फॅमिली आहे. हां,
या या इकडे.
ठीक आहे.
मी व्लॉग्स बघतो इकडेच आहे.
Okay, <laughs> thank you. अच्छा, thank you so much.
Thank you thank you.
चांगले असतात व्लॉग तुमचे.
हो, thank you. आणि छान सजावट केलेली.
Thank you sir.
दर्शन भेटणार, दर्शन भेटणार की नाही डाऊट होता, पण छान दर्शन भेटलं ना.
आणि ब्लेसिंग्स पण भेटला.
आणि माउंट मेरीनी बघा आम्हाला काय दिलं आहे. वा, बुके दिला अनायासाठी ना.
येस,
हा, एक आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले, त्यांनी आम्हाला व्हिडिओही काढून दिला आणि एक फोटो पण दिला आणि छान बुकेही दिला.
जे तिकडचे. हा,
तर thank you so much sir. Red शर्टमध्ये होते ते. ओके, झाला भूमिशा शेवटी दर्शन.
या, yes.
बघ, मी let आलो तरी दर्शन दिलं तुला माऊलीनी.
Now what next?
हां, आता बघूया काय next.
You have to speak in English.
दर्शन झालं ना आता, आता फेअरमध्ये बघूया काय काय मिळतंय ते.
आले आले आपल्या पिकलचा वास आला.
हां, काय फेमस आहे इकडे? हलवा, हलवा.
फेमस तर काहीही होऊ शकते.
Hello, hi, thank you thank you.
Hi,
What's your name?
Stat area.
Hi.
hello.
Anaya.
What is his name? Krish, hi. आणि हिचं नाव काय?
Krisha.
हा, क्रिश आणि क्रिशा बघा. Thank you.
Okay, thank you, bye. Hello.
Hello hello, नमस्कार.
Hello.
हो हो. <laughs> ए शिवण, अच्चपम.
हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार.
हाय. <laughs>
तुमचा फॉलोअर आहे.
अच्चपम,
हो हो, कोळी मला माहिती आहे.
हो, thank you thank you.
अच्चप എത്രയാ?
ह्या ताई ज्या डिश वगैरे बनवतात,
हो
80 रुपीज.
तर माझी मिसेस, माझी मुलगी,
ഇതിന് അല്ല,
नमस्कार नमस्कार.
ते तुमचे ब्लॉग बघत असतात.
വെളിച്ചെണ്ണയിലാണോ?
हे बघा, हे ताई आहे.
വെളിച്ചെണ്ണയില്ല.
बघा माऊलीचे दर्शन झाले आणि सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटतात बघा.
काणके.
बरं वाटलं सर, thank you. आवडीने आपले व्हिडिओ बघतात.
हाय, नमस्कार.
पण तुम्ही कुठे असाल तर तुमचा चेहरा बघून आमच्या लक्षात राहत आहे.
ओके, thank you.
हे बघा पूर्ण फॅमिली सोबत आलोय. हा उमा पापड्या घेण्यामध्ये बिझी आहे ती.
हां हां, नमस्कार नमस्कार.
हे ॲक्च्युली केरळचे सर्व पदार्थ आहेत बघा.
आणि केरळचे पदार्थ नाही, पण तुम्ही महाराष्ट्राचं कल्चर इतकं सुंदर तुम्ही आणि ते पण लोकांना इतकं सुंदर जेवण तुम्ही देताय बनवून आणि ते एवढं प्रेम तुमचं, त्याबद्दल तुमचे आभार.
हा
Thank you, thank you so much.
thank you thank you, खूप छान वाटलं.
वतीने.
Thank you.
<laughs> हा हा हे काय सासूरवाडीला गेल्यावर देतात मला खायला.
ए शिवण, अच्चप्पम. हा, तेच आहे अच्चपम.
काय बोलतात त्याला?
अच्छा, माय फेवरेट
अच्छपम. अच्छपम हा
अच्चपम പിന്നെ ഇത്
स्वीट आणि क्रंची.
काय अच्छपम?
कप्पा कप्पा कोळली कोळली वरतത് फणस वेफर आणि हलवा पण आहे.
हे काय केळीचा फणसचा वेपर ना? हा हा हलवा आणि केळी वेपर सर्व काही आहेत बघा. केरळचा तू? इकडचंच काय? अच्छा हे सर केरळचं.
हो,
केरला हलवा स्टोर, म्हणूनच माझ्या मागे लागलेलीच वाटतं तू. चल चल फेरला चल.
तुला ते सर्व भेटेल.
Jackfruit, banana chips, Topico chips सर्व काही आहे. मँगो जॅगरी पापड, साऊथ इंडियन चकली.
मुर्क मुर्क,
साऊथ इंडियन चकली काय आहे ते बघूया.
that is murukku man.
मूर्ख म्हणजे वेडा ना? मूर्ख.
मुर्क बोलतात. तू विचारून बघ, मुर्क मॅडम.
हा मूर्ख.
हा
साऊथ इंडियन चकली किधर? मूर्ख मूर्ख
मल्लू,
मूर्ख कुठं आहे? मूर्ख
मुर्क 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 मुर्क, that क्या उसको, चकली चकली.
कोणाला मूर्ख बोलतेस?
हा, I think they are not Keralite,
हा हा
they are just sitting there.
हा Uma मूर्ख मूर्ख बोलते आणि ती ते विचार करतात कोणाला मूर्ख बोलतोय.
आणि आहे पण नाही हो, हे नाही आपलं साऊथ इंडियन चकली.
हा हे काय नाही आहे काय? मग जाऊ दे चल. 10 वाजता सर्व काही बंद होते. पहिली लाईट घालवली, आता सर्वजण पडदे लावतात बघा दुकानाला.
हा,
हा, तर येत आहे तर 10च्या आधीच या.
अरे पण एवढं पब्लिक, आहे तर त्यांना बिझनेस तर होणारच ना, ते कशाला बंद करते मग?
बिझनेस नको, त्यांना रूल्स आहेत, त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो करतात ते बघ.
अच्छा, हे बघ केरला कॅलिकट हलवा, सगळं केरला.
सर्व केरलाला जायची इच्छा असेल शॉपिंग करायला तर इकडेच या. हे बघा फेअर बंद झालाय तरी पण बघा काय अनायाने घेतलाय.
<laughs>
काय आहे टेडी बिअर?
किचन.
हा किचन. आणि जीसस क्राईस्टचे पण दर्शन घ्या तुम्ही. हे बघा मस्त ना?
येस, आपल्याला फेअर नाही भेटलं पण आपल्याला ब्लेसिंग भेटलं.
आपल्याला सर्व काही फेअर इनफ भेटलं.
म्हणजे एकदम
<laughs>
हा हा हा
एंडला आपल्याला सर्व भेटला. आपला सर्व तल्यात मल्यात होता.
हा पण मनापासून सर्व आवडलं ना?
येस,
सर्व काही बघितलं आपण. चला हॅलो, खारदांड्याचे मित्र भेटलेत बघा आपल्याला. नमस्कार.
इथे बघ बाबू.
हो हॅलो, काय नाव याचं? Shivansh. Hi Shivansh. Hello hello. याचं नाव काय? आदिराज. आदिराज पहिले मुलेखंडला राहायचे काय? हा मुलेखंडचे, आता खारदांड्याला राहत आहेत ना? आहे ना, आहे ना. चालेल चालेल, बरं वाटलं बरं वाटलं. नमस्कार. चालेल चालेल, thank you ओळख दाखवण्यासाठी. हॅलो नमस्कार, काय नाव काय तुमचं?
नमस्कार, नेहमी बघतो व्हिडिओ. सरिता आचरेकर, विलेपार्लेवरून आलो.
हो कुठनं तुम्ही?
खूप आवडलं तुमचं कुर्तीचं घातली खूप आवडते.
अच्छा यासाठी. हो हॅलो हॅलो.
नाही नाही, खरंच छान दिसत आहे.
नाही नाही तर मला ओरडेल ती घरी गेल्यावर.
नाही नाही, खरोखर खूप सुंदर आहे, जसे दिसतात तसेच आहेत.
Thank you. मन पण खूप सुंदर आहे हा.
सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तुमची ऍक्टिंग आम्हाला खूप भारी आवडते आणि सगळे व्हिडिओ आम्ही नेहमी बघतो तुमचे मँगलोरचे वगैरे सगळे आमचे उरणचे.
Thank you, thank you so much. हो, केरलाचा.
हा, आणि आम्ही पनवेलचेच आहोत खरं म्हणजे.
हा.
हॅलो
सगळ्यात Fish फ्राय पण करतो.
हॅलो
हो, अच्छा, thank you.
हॅलो, बापरे, असं एक्सपेक्ट नव्हतं केलं आपल्याला एवढी यूट्यूब फॅमिली भेटणार.
हा, thank you so much. तो आता बिझी होईल. नाही, थांब, ये.
बरं वाटलं, बरं वाटलं.
नाही, त्यांना घ्या ना. जेवणाच्या अगोदर तुमचे व्हिडिओ बघतो.
थांबा.
तुमचे व्हिडिओ येत नाही तोपर्यंत जेवतच नाही.
Thank you, thank you. खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं. Hello, hi, hello,
हाय, hello.
नमस्कार.
ते माझ्या भाच्याची, सॉरी, भाच्याची मुलगी म्हणजे.
तुम्ही इकडचे? ठाण्याचे ना? ठाण्यावरनं आपल्याला यूट्यूब फॅमिली दिसली बघा. Thank you, thank you. काय नाव याचं? नाव काय? द्रुहान, द्रुहान, द्रुहान दिसतंय बघा इकडे. आणि हिचं नाव काय? रिवा. रिवा, हाय रिवा. तुझं नाव काय? आहाना. आणि तुझं? विहाना. अरे वा, छान छान नाव आहेत बघा. चालेल, चला, thank you. खाली 50, खाली 50, 50 रुपये फक्त.
ए घे भूमिशा बघ घुसली.
भूमिशा घुसली बघा. घे घे. 20 वाला सेल म्हणजे यांना कितीला भेटलं असेल बघा.
ये अच्छा रहेगा, दिखा तेरे को कैसा दिखता है.
नमस्कार, नमस्कार, हॅलो, नमस्कार. काय नाव काय? दांड्याचे ना? हा, दांड्यावरनं आलेत बघा. काय नाव काय तुमचं?
अनंता फक्कड.
हा, अनंत साहेब आहेत बघा. नमस्कार, हॅलो. हो, पूर्ण फॅमिली सोबत आलेत बघा. हिचं नाव काय? तारिणी. तारिणी दिसते बघा. झालं दर्शन? झालं देवीचं? झालं. धन्यवाद. चला, 50 रुपये, 20 रुपये मुंबईच्या सेलवरनं डायरेक्ट आलो आपण ताजमहल आग्रामध्ये.
चला ताजमहलला टी पिऊया.
हा बघ आग्रा, बघ आग्रा.
चला
मुंबईवरनं डायरेक्ट आग्रा.
जाऊया.
हा, कमी बजेटचा ताजमहल आहे. आणि जाता जाता क्रिश तांबे पण भेटलाय बघा. धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. हो, हॅलो.
हाय.
सांगा आईला नमस्कार सांगा. Thank you. हो, काय आईचं नाव काय? हा, अमिषा आई आहे त्याची आणि व्हिडिओ बघत असते. Thank you. ला आलोय आता फेअरमध्ये, जिथे भरपूर सारी पाळणी विळणी आहेत आणि खाण्याच्या पण वस्तू आहेत बघा. काय खाता ये?
Potato twister,
हा, पटॅटो ट्विस्टर आणि ते पिझ्झा आणि हे काय भविष्याला काय बोलतात?
मंचुरियन.
हा, मंचुरियन नूडल्स, पापड, सर्व काही आहे बघा. पोटॅटो ट्विस्टर खाल्ला ना तुम्ही? आता मी नूडल्स खातोय बघा.
थोडासा स्पायसी आहे.
Noodles.
Prawns noodle.
मस्त नूडल्स. आणि भूमिशा बघा काय घेऊन आली, पिझ्झा,
Domino's pizza.
Italy.